नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गिट्स रेडीमेड पॉकेटमधले गुलाबजामुन बनवणार आहोत. हे गुलाबजामुन पटकन आणि रसरशीत होतात. चला तर मग गुलाबजामुन बनवायला सुरुवात करूया. गुलाबजामुनचं पीठ आपलं 100 ग्रॅम आहे. एका भांड्यात हे पॅकिंग आपण फोडून घेऊया. हे पीठ आपण एका भांड्यात ओतून घेऊया. पिठामध्ये जास्त गाठी असतील तर चाळणीने चाळून घ्यायचे आहे. यामध्ये थोडे थोडे कोमट दूध घालून पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. तुम्ही पाण्यातही मळून घेऊ शकता. पीठ चांगलं एकजीव करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पॉकेटवरती 50 ते 60 मिली दूध किंवा पाणी मिक्स करण्यास सांगितले आहे, पण आपण दुधाचे प्रमाण अंदाजेच घेतले आहे. असा सैलसर गोळा तयार झाला पाहिजे. आता आपण हे 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवूया. पाक तयार करण्यासाठी गॅसवरती आपण पातेले ठेवूया. त्यामध्ये 350 मिली पाणी घालूया किंवा 2.5 कप पाणी घालायचे आहे. त्यामध्ये 300 ग्राम साखर घालूया. आता आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. गुलाबजामुनचा पाक आपल्याला जास्त घट्टही करायचा नाही. साखर विरघळून 5 मिनिटं पाण्याला उकळी आले की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली वेलची आणि साखर घातलेली आहे. आता आपला पाक झालेला आहे, आपण बाजूला ठेवूया. गुलाबजामुन तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले आहे. गुलाबजामुनचे थोडे थोडे पीठ घेऊन असं तळ हातामध्ये दाबून चांगले गोल करून घ्यायचे आहे. गुलाबजामुन तयार झाल्यावर एकदम गोल झाले पाहिजेत. गुलाबजामुन एकदम गोल नाही झाले तर तळतानाही त्यामध्ये तेल जाऊ शकतं. तळहातावरती घट्ट दाबून चांगले गोल करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व गुलाबजामुन आपण करून घेऊया. मध्यम आकाराचे 18 ते 20 गुलाबजामुन होतात. गुलाबजामुन आपले छान तयार झाले आहेत. आता आपण गुलाबजामुन तळून घेऊया. तेल मध्यम गरम झाल्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 गुलाबजामुन घालायचे आहेत. 1 मिनिटं गुलाबजामुन हलवायचे नाहीत. एका मिनिटानंतर गुलाबजामुन उलटपालट करून छान तळून घ्यायचे आहेत. डार्क चॉकलेटी रंगावर गुलाबजामुन उलटपालट करून छान तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन छान तळलेले आहेत, आपण काढून घेऊया. गुलाबजामुन थोडे थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण दुसरे गुलाबजामुन तळून घेऊया.
पाक हे आपला कोमट आहे आणि गुलाबजामुन हे आपले थोडे थंड झाले आहेत. पहिले गुलाबजामुन आपण पाकामध्ये घातले आहेत. पाकामध्ये गुलाबजामुन घातल्यानंतर पूर्ण गुलाबजामुन बुडतील याची काळजी घ्यायची आहे. दुसरेही गुलाबजामुन आपले तळून झालेले आहेत. आपण पाकामध्ये घालूया. पाकामध्ये घातल्यानंतर उलथनाने व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. सर्व गुलाबजामुन आपण तळून पाकामध्ये घातलेले आहेत. गुलाबजामुन पाकामध्ये घालताना पाक हा कोमटच हवा आहे, म्हणजे गुलाबजामुन पाक छान शोषून घेतात. अर्धा ते 1 तास गुलाबजामुन आपण पाकामध्ये ठेवूया किंवा तुम्ही रात्रभर ठेवून सकाळीही खाऊ शकता. मस्त आपले रसरशीत गुलाबजामुन तयार झाले आहेत. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.